हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे पोळा आणि पाचवा सोमवार आहे. तर पाचव्या सोमवारी कशाची मूठ आहे किंवा कुठली मूठ आहे, तर कशी बनवायची आहे त्याचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे. तर सत्तूचा व्हिडिओ म्हणजे सत्तूचं पीठ म्हणजे सत्तूचं जे shivmuth आहे ती टाकायची आहे. आणि पूजा आज दोन सण एकत्र आलेले आहे, म्हणजे व्रत म्हणा, व्रत एक आहे आणि पोळा सण. तर पोळ्या आज मोठा पोळा आहे, उद्या तान्हा पोळा आहे. तर पोळा म्हणजे म्हटलं म्हणजे बैलांचा सण आहे आणि आज आपण रांगोळी पण तशीच काढणार आहे. तर कंटिन्यू राहा, पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता, कारण भरपूर काही दाखवण्याचा प्रयत्न मी करेल, तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला,
तर इथे मी बेलपत्र, फुलं वगैरे तोडून घेतलेले आहेत आणि ते पंचामृत आणि जी shivmuth आहे ती घेतलेली आहे. ते त्या छोटीशी रांगोळी काढायचा प्रयत्न केला आहे. पोळा, बैल, तर बैल हा बैलाचा सण आहे. तर खेड्यागावामध्ये खूप छान मनवला जातो. आदल्या दिवशी बैलांना आमंत्रण दिले जाते, तेही पण ढोल ताशांनी जाऊन त्यांच्या कानामध्ये आमंत्रण दिले जाते की चुलीला आमंत्रण किंवा मग जेवायला या उद्या. तर अशा प्रकारे म्हटलं जाते.
देवाची पूजा झालेली आहे माझी आणि आता बेल व्हायचा आहे आणि आता बैलाची पूजा पण करायची आहे. तर दाखवते तुम्हाला माझं आज पूजा कशा करणार आहे.
तर इथे श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आहे आणि इथे देवपूजा झालेली आहे माझी. तर आणि आता इथे बेल व्हायचा आहे. तर इथे पंचामृताने आपल्याला अभिषेक करायचा आहे किंवा देवाची आंघोळ घालायची आहे. तर इथे दही, दूध, तूप, शहद आणि साखर याचं पंचामृत बनवलेलं आहे. आणि आज दोन्हीही सण एकत्र आले, कारण जवळपास 2 वर्षाआधी शेवटच्याच गुरुवारी पोळा आला होता, सॉरी शेवटच्याच सोमवारी पोळा आला होता आणि शेवटचा सोमवार तर एरवी 4 राहतात, पण एखाद्या वेळेस 5 सोमवार येतात. तर इथे दह्या दुधाने अभिषेक केलेला आहे आणि आता जे आहे ते जे अभिषेक पात्र आहे किंवा आपण ज्याला गळती पण म्हणतो, तर इथे मी देवाचं आपलं जे नामस्मरण सुरू केलेलं आहे. जेवढं होईल तेवढं. आज शेवटचा सोमवार आहे. तर आता इथे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय जेव्हा तुम्ही 108 देवाचे जे नाम आहे किंवा नावे आहेत ते आपल्याला म्हणायचे आहे. तुमच्याकडे पुस्तक असेल तर पुस्तकातनं किंवा मग तसं जर येत असेल तुम्हाला तर, नाही जर येत असेल, पुस्तकही नसेल तर आपलं ओम नमः शिवाय साधं सरळ भाषेमध्ये आपण म्हणू शकतो. तर इथे रांगोळी पण मी देवाजवळ काढून घेतलेली आहे, बेलपत्र आणि महादेवाची पिंड. तर बाहेर जी आहे ती बैलाची रांगोळी काढलेली आहे, कारण आज पोळा आहे. तर पोळा हा सण लहान मुलं आणि मोठे पण साजरा केला जाते. मोठ्यांचा जो पोळा आहे तो आजचा आहे आणि लहान मुलांचा जो आहे तो तान्हा पोळा जो आहे तो उद्या आहे. तर इथे छोटी पूजा झालेली आहे आणि बेलपत्र पण वाहलेलं आहे. आणि आज shivmuth आहे, सत्तूचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. नसेल तर मग जे धान राहते त्याचं गव्हाची जी साय राहते ते पण टाकतात. तर अशा प्रकारे देवाला पण थोडंसं सजवलेलं आहे. आणि आज नैवेद्य काय दाखवायचा आहे तर खास म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य असतो. अमावस्या पण आहे आणि सहसा जी होळी राहते, पोळा राहतो आणि लक्ष्मीपूजन राहते, तर या दिवशी आवर्जून पुरण केल्या जाते. तर आता इथे मी जे धोत्र्याचं फळ आहे ते पण अर्पण केलेलं आहे किंवा ते पण शिवलिंगाच्या जवळ ठेवलेलं आहे. अशा प्रकारे पूजा पण झालेली आहे. आता आरती करून घेते आणि बैलाची पूजा करायची आहे. तर त्यासाठी मी इथे तांदूळाची रास तांदूळ ठेवलेले आहे. तर इथे जे बैल आहेत ते पण इथे ठेवलेले आहे आणि थोडंसं चारा म्हणून गवत ठेवलेलं आहे. तर थोडंसं सजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्याही मनाला खूप छान वाटते सजवलं तर आणि मनही प्रसन्न राहते, घरामध्ये पण छान सात्विकता निर्माण होते. तर आता इथे मी देवासाठी जे आहे ते कणकीचे दिवे मोठे आणि पाठीवर टाकण्यासाठी वेण्या तयार केलेल्या आहे आणि हे शिंगामध्ये घालतात जे गोल आहे ते, तर हे तळून घ्यायचे आहे फक्त मुठे आणि दिवे सोडून. तर इथे नैवेद्य पण केलेला आहे, साधा सिंपल नैवेद्य आहे. आणि आता इथे देवाची जी पूजा आहे ती करायची आहे. तर इथे जे आहे वेण्या ज्या आहेत त्या बैलाच्या पाठीवर टाकल्या जातात आणि बेलपत्र वगैरे वाहल्या जाते. तर जे गोल आपण बनवलेले आहे शिंगोळे, तर ते इथे बैलाच्या शिंगामध्ये आपल्याला ठेवायचे असतात आणि सर्व बैलांच्या शिंगांमध्ये मी घालून घेते आहे आणि पूजा करून घेते. आणि आता इथे हळदी कुंकू वगैरे सगळं लावून घेते, कारण नैवेद्य दाखवायचा असतो तर बनवायचंही होतं. तर पहिले बेल वगैरे वाहून घेतलेला आहे आणि आता इथे दोन्ही ताटं तयार केलेले आहे. तर हे संध्याकाळी बैलाला जातील नैवेद्य बैलांचे आणि हे जे देवाचं ताट आहे ते मग आपण खाऊ शकतो. तर इथे साधी सिंपल माझी देवाची पूजा झालेली आहे, बैलाची पण पूजा झालेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा. आणि इथे बेलपत्र वगैरे सर्व वाहून घ्यायचं आपल्याला.
आणि पाऊसही खूप जोरात चालू आहे, हवा वगैरे. तर सहसा पोळ्याला पाऊस येतोच. तर आज श्रावण सोमवार असल्या कारणाने मग आपल्याला उपवासही सोडायचा असतो. तर इथे मी नैवेद्य वगैरे करून घेतलेला आहे. मुलांना पण मग जायचं असते कॉलेजमध्ये, ट्युशनला वगैरे. आणि देवाला नैवेद्य दाखवणं अति आवश्यक आहे, कारण 2 दिवस अमावस्या आहे. तर आजची अमावस्या मला असं वाटते 5 वाजेपर्यंत असेल. 5 वाजता चालू झाली आदल्या दिवशी. तर इथे पूजा वगैरे सकाळी आणि या बैलांचा नैवेद्य मग मी संध्याकाळी जे बैलांची पूजा करतो आपण त्यांना मग नैवेद्य देते. आणि जे बैलावाले आहेत त्यांना पण टिक्का वगैरे करून आपल्याला द्यायचा आहे. आणि अशा प्रकारे पूजेची मांडणी कशी वाटते तुम्हाला? साधी सिंपल पूजेची मांडणी आहे.
तर इथे तुळशीची पूजा पण केलेली होती आणि इथे पाऊस चालू आहे खूप जोरात.
आणि इथे पंचारती पण तयार केलेली आहे आणि आता देवाला ओवाळून घेते आणि आरती करून घेते.
तर संध्याकाळी काय माहिती आता पोळा कसा भरतो कसा नाही, तर जायला मिळते की नाही अशा वातावरणामध्ये, कारण हवा वगैरे खूप सुटलेली आहे आणि आवाजही खूप येतोय.
पाऊस भरपूर चालू आहे भरपूर.